नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेची मार्गदर्शक तत्त्वे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. भारतीय संविधान हे 26 जानेवारी 1950पासून अस्तित्वात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भारतीय राज्यघटना तयार करताना त्यात भारतीय राज्यघटनेची मार्गदर्शक तत्त्वे प्रकर्षाने समाविष्ट केली आहेत. भारतीय राज्यघटनेच्या भाग 4मध्ये 38 ते 51 या कलमात मार्गदर्शक तत्त्वे अथवा निदेशक तत्त्वे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ही तत्त्वे आपण पाहूया. कलम 38, समाजव्यवस्था स्थापन करणे. भारतीय राज्यघटना लोककल्याणाची प्रगती करण्यासाठी समाजव्यवस्था स्थापन करण्यास प्रयत्न करेल. कलम 39, समान न्याय आणि कायद्याचा सल्ला. ही भारतीय राज्यघटना जनतेला समान न्याय आणि कायदेविषयक मदत मोफत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. कलम 40, ग्रामपंचायतीचे संघटन करणे. भारतीय राज्यघटना पंचायत राजमधील ग्रामपंचायतीचे संघटन करण्यासाठी उपाययोजना सुचवील. कलम 41, जनसहाय्यता देणे. भारतीय राज्यघटना ही कामाचा, शिक्षणाचा आणि विशेष बाबतीत म्हणजे बेकारी, म्हातारपण, आजार आणि विकलांगता या बाबतीत जनसहाय्यतेचा अधिकार मिळवून देण्यासाठी परिणामकारक सोय करेल. कलम 42, न्याय, प्रसूतीस आर्थिक मदत. राज्यघटनेनुसार कामाविषयी न्याय आणि मानवीय परिस्थिती निर्माण करण्याकरिता तसेच प्रसूतीसंबंधी मदतीसाठी तरतूद करण्यात येईल. कलम 43, सामाजिक व सांस्कृतिक संधीचा वापर. घटनेनुसार कामगारांना काम, निर्वाह वेतन, संपूर्ण जीवनमान आणि रिकामपणाचा व सामाजिक आणि सांस्कृतिक संधीचा पुरेपूर वापर याबाबतीत आश्वासन देणारी परिस्थिती निर्माण करण्यात येईल. यानंतर पाहूया कलम 44, एकसंध नागरी संहिता देणे. भारतीय जनतेला त्यांच्या राज्यक्षेत्रात सार्वत्रिक एकसंघ नागरी संहिता मिळावी याकरिता राज्यशासन प्रयत्नशील असेल. यानंतर कलम 45 पाहूया. मोफत आणि सक्तीचे शिक्षण. भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीपासून 10 वर्षाच्या कालावधीत बालकांना त्याच्या वयाची 14 वर्ष पूर्ण होईपर्यंत, अर्थातच 6 ते 14 वयोगटापर्यंत त्यांना मोफत व सक्तीचे शिक्षण उपलब्ध करून देण्याची तरतूद राज्यशासन करेल. कलम 46, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व दुर्बल घटकांना शैक्षणिक सवलती. भारतीय राज्यघटना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटक यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध जोपासण्यास प्रयत्नशील असेल. यानंतर आपण पाहूया कलम 47, राहणीमान उंचावणे.
भारतीय राज्यघटना देशातील लोकांचे पोषण व राहणीमानाचा स्तर उंचावणे व सार्वजनिक आरोग्य सुधारणे यांना प्राथमिक कर्तव्य म्हणून मान्य करेल. यानंतर आपण पाहूया कलम 48, खाजगी व शासकीय मालमत्तेचे संरक्षण. भारतीय राज्यघटना अद्ययावत आणि शास्त्रोक्त पद्धतीने शेती व पशुसंवर्धन यांची पर्याप्त व्यवस्था करण्यासाठी प्रयत्नशील असेल. भारताच्या पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी, त्याचप्रमाणे जंगले व जंगली प्राणी यांचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करेल. यानंतर कलम 49, राष्ट्रीय स्मारके व स्थाने यांचे संरक्षण. भारतातील महत्त्वाची राष्ट्रीय स्मारके, राष्ट्रीय स्थाने आणि वस्तू यांच्या संरक्षणाची जबाबदारी राज्याची असेल. कलम 50, न्याययंत्रणा वेगळी ठेवणे. या कलमान्वये राज्याच्या लोकसेवामध्ये न्याययंत्रणा कार्यकारी यंत्रणेपासून वेगळी ठेवण्यासाठी राज्य यथार्थ उपाययोजना करील. कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा. राज्यघटना या कलमान्वये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा उत्कर्ष करण्यासाठी विशेष प्रयत्न करेल. अशा पद्धतीने कलम 38 ते कलम 51 या अंतर्गत भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वाचा या ठिकाणी अवलंब केलेला दिसून येतो.